वर्धा विधानसभेची निवडणूक ही मी सातत्याने काँग्रेसच्या पडतीमध्ये पडत्या काळात सुद्धा मी लढलेलो आहो. आणि ज्यावेळी काँग्रेसकडून कोणी इथे उमेदवारी मागाल, जशी आज गर्दी आहे, कारण आज वातावरण काँग्रेसच्या फेवरचं आहे, महाविकास आघाडीच्या फेवरचं आहे. आम्ही लोकांनी जी मेहनत केली आहे गेल्या पस्तीस वर्षापासून congress जिवंत ठेवली ह्या जिल्ह्यामध्ये, तर आता सुपीक जमीन झालेली आहे काँग्रेसची, त्याच्यामुळं आता अनेक लोक दावेदारी तर करणार आहेच, परंतु पडत्या काळात आम्ही निष्ठावंत राहून congress कधी सोडली नाही. आदरणीय मेघे साहेब असो यांच्या यांच्या वेळेससुद्धा मी त्यांच्यासोबत गेलो नाही. त्यांच्या मला निरोपही आले होते अनेक लोकांचे की भाऊ भाजपकडून तुम्ही लढा, भाजपकडून हे करा, परंतु मी congress कधी सोडली नाही. माझ्या वडिलांनाही सोडली, माझ्या आजोबांनी सुद्धा नाही सोडली. माझे आजोबा स्वातंत्र्य सेनानी होते. माझ्या वडिलांनी तीस वर्ष आमदारकी केली विकासाच्या नावावर, विकासाच्या नावावर आमदारकी नेहमी निवडून आले. वडिलांनी जे कामं आज ग्रामीणमध्ये घेतले केलेले आहे ते कामं आजपर्यंत मला नाही वाटत कोणत्या नवीन आमदारांनी कामं केलेले आहे. आजही त्यांचं नाव आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझाही मोटो तोच आहे की जो माझ्या वडिलांनी आज खेडोपाडीचे रस्ते, शाळा, आरोग्य केंद्र अशा ज्या विविध सोयी, पाण्याच्या सोयी, सर्व रह रहदारी म्हणजे ट्रान्सपोर्टिंगच्या सर्व सोयी सुविधा ज्या मूलभूत गरजा आहे त्या सर्व पूर्ण केल्या. आणि मी पडलो जरी निश्चित, पण माझा जो पराभव congress ज्या देशामध्ये मोदीचा प्रभाव होता अशा परिस्थितीत माझा फार थोड्या थोड्या मताने पराभव झाला. मागच्या वेळेस मी बहात्तर हजार मतं घेतले, माझ्या भाजप आमदारांनी अठ्ठ्याहत्तर हजार मतं घेतली. फरक काही खूप जास्त नव्हता, परंतु मी लढाई लढलो आणि पुढेही मी जनतेची इच्छा आहे, लोक माझ्यापर्यंत येत आहे की भाऊ पंकज भोयर आमदार जे आहे यांचे जे काही लोक मला येऊन सांगतात कारनामे हे ते सर्व असं फार त्रस्त झालो आहे आम्ही लोक, तर म्हणे भाऊ याला तुम्हीच तोड देऊ शकता आणि यावेळेस कसंही करून तुम्ही उभे राहा, अपक्ष जरी राहिले तरी तुम्ही निवडून येऊ शकता, असे लोक मला स्वतःहून येऊन सांगत आहे. आणि ग्राउंड रियालिटीचा अभ्यास congress पक्षसुद्धा करणार आहे. त्याच्यामुळे मला असा पूर्ण विश्वास आहे की यावेळेस पक्षाकडून सुद्धा मला उमेदवारी मिळेल, एवढा मला ठाम विश्वास आहे. म्हणून मी माझी उमेदवारी जी आहे ती congress पक्षाकडे रीतसर अर्ज केला आहे आणि मागितलेली आहे.